करवीर तालुक्यातील भुयेवाडी इथल्या मराठा योद्धा पवनपुत्र तालमीच्या वतीनं विविध उपक्रमांनी शिवजयंती साजरी करण्यात आली. शिवज्योतीचं आगमन, पारंपरिक पद्धतीनं मिरवणूक, पालखी सोहळा या कार्यक्रमांबरोबरच मॅरेथॉन स्पर्धाही घेण्यात आली. करवीर तालुक्यातील मराठा योद्धा पवनपुत्र तालमीच्या वतीनं शिवजयंती निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला पारंपरिक पद्धतीनं मिरवणूक काढण्यात आली. पालखी मिरवणूक सोहळाही यावेळी संपन्न झाला. शिवमूर्तीची प्रतिष्ठापना करून मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. त्याचबरोबर मॅरेथॉन स्पर्धाही घेण्यात आल्या. शिये इथले कारसेवक निवास पाटील यांचा सत्कार करण्यात आला. औचित्य चौगलेनं panhala ते भुयेवाडीपर्यंत शिवज्योत आणली. रक्तदान आणि मोफत आरोग्य शिबिरही घेण्यात आलं. यावेळी माजी आमदार अमल mahadik आणि चंद्रदीप नरके यांनी भेट देऊन मंडळानं राबवलेल्या कार्यक्रमाचं कौतुक केलं. यावेळी मंडळाचे अध्यक्ष अनिल पाटील, विशाल उरुणकर, आकाश चौगले, विष्णुपंत मिरजकर, अमर उरुणकर, श्रीहरी मिरजकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.